यदा यदा हि धर्मस्य, ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होते, अधर्माची वाढ होते, त्या त्या वेळेला भगवान परमात्मा अवतार घेतात. साधू संतांचं रक्षण आणि दुष्टांचा संहार याच्यासाठी भगवंताचा अवतार आहे. अगदी याच श्लोकाचं ट्रान्सलेशन तुलसीदासजी आपल्या रामचरित मानसामध्ये करत आहेत. तुलसीदासजी वर्णन करत आहेत की जब जब होई धर्म के हानी, जब जब होई धर्म की हानी. आता विको द्या एक पॉइंट. बाढ़ही असुर अधम अभिमानी, बाढ़ही असुर अधम अभिमानी, अधम अभिमानी, जब जब होई धर्म की हानी, जब जब होई धर्म की हानी. वा वा. ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होते, अधर्माची वाढ होते, त्या त्या वेळेला भगवान परमात्मा अवतार घेतात. मग भगवंताचे पुढचा प्रश्न आहे की भगवान अवतारातला का येतात, आणि पुढे प्रश्न आहे की भगवंताचे अवतार किती आहेत. तर भागवत ग्रंथामध्ये भगवंताच्या 24 अवताराचं वर्णन आलेलं आहे. कीर्तनामध्ये, संत चरित्रामध्ये आपण भगवंताच्या 10 अवताराचं वर्णन पाहतो. तसे तर भगवंताचे अनंत अवतार आहेत असंही वर्णन आहे. आपण रोज काकड्यामध्ये वगैरे ऐकतो. आता किती जण काकडा ऐकतात हे मला माहित नाही, पण काकड्यामध्ये वर्णन आलेलं आहे. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. अनंत अवतार घेसी
अवतार घेसी भक्ता कारणे, घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे.
अनंत अवतार भगवान परमात्म्याचे आहेत. त्यापैकी 24 अवताराचं वर्णन भागवत ग्रंथामध्ये आलेलं आहे. अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारत आहेत. पुढे सौनकादिक ऋषी विचारतायत की महाराज, भगवान परमात्माने भगवंताचा जो व्यास अवतार आहे तो अवतार कसा झाला? तर व्यास भगवंताच्या अवताराची कथा या ठिकाणी वर्णन आलेली आहे. प्रथम भगवान नारायण, त्यांचे पुत्र असणारे ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत वशिष्ठ, वशिष्ठांचे पुत्र आहेत शक्ती, शक्तीचे पुत्र आहेत पाराशर. आता हे नाव आपण प्रत्येक वर्षी ऐकतो नाही का? पाराशरांची पत्नी आहे सत्यवती आणि त्या सत्यवती आणि पाराशरांच्या पोटी भगवान वेदव्यासांचा अवतार झाला. बोलिये वेदव्यास भगवान की जय.
मान की जय.
वेदव्यासांचा अवतार झाला आणि व्यासांनी अनेक ग्रंथ रचना केली. जे 18 पुराण आपण पाहतो ना, ते 18च्या 18 पुराण वेदव्यासांनीच लिहिलेले आहेत. 18 पुराणांची रचना केली, महाभारतासारखा ग्रंथ लिहिला. असं म्हटलेलं आहे की महाभारती जे नाही ते नाहीची लोकित्रयी. जे महाभारतात नाही ना ते तिन्ही लोकांमध्ये नाही. म्हणून व्यास उच्चिष्ट पाही लोकत्रय. हे तिन्ही लोकांमध्ये जे काही ग्रंथ, शास्त्र, उपनिषद जेवढे ग्रंथ निर्माण झाले ना ते सगळे व्यासांचे उच्चिष्ट आहेत. म्हणजे व्यासांचं उष्ट आहे असं आहे. उच्चिष्ट शब्द आलेला आहे. आपण ज्याला उष्ट म्हणतो, खरा उष्ट शब्द नाहीये, तो पुढे अपभ्रंश झालेला आहे. असे बरेचसे शब्द अपभ्रंश होऊन आपण त्या ठिकाणी अगदी आपल्या सोयीनुसार त्याचा उच्चार करत असतो. आता आपल्या अगदी जवळ जे क्षेत्र आहे पैठण, आपण सहज पैठण म्हणतो, पण त्याचंही नाव पैठण नाहीये. त्या भूमीचं शास्त्रामध्ये नाव प्रतिष्ठानपूर असं आहे. प्रतिष्ठानपूर आहे, पण ते प्रतिष्ठानपूर हे म्हणायला जरा अवघड वाटत असेल म्हणून कुणीतरी ते सहज पैठण म्हणलं, ते पैठणच पडलं. तसं उच्चिष्ट हा शब्द आहे. जेवढे काही ग्रंथशास्त्र आहेत ते व्यासांचं उच्चिष्ट आहे. एवढा सुंदर असणारा महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, पण तरी सुद्धा व्यासांना त्या ठिकाणी समाधान लावेना. काहीतरी आपलं कार्य अपूर्ण राहिलंय अशी भावना अंतकरणामध्ये होती. आपलं काम पूर्ण झालं नाही असं वाटू लागलं. आणि मग ज्या वेळेला नारदांची भेटी झाली, आणि नारदांनी जेव्हा पाहिलं व्यासांकडे तर व्यासांच्या चेहऱ्यावर चिंता जाणवली, चिंताग्रस्त चेहरा त्यांचा दिसला. आणि मग नारदांनी विचारलं, म्हणे व्यासजी अहो तुम्हाला कसली चिंता आहे? कारण चिंता ही प्रत्येक माणसाला असते. फरक एवढाच आहे की ती चिंता काहींच्या चेहऱ्यावर दिसते आणि काहींच्या चेहऱ्यावर दिसत नाही. आपला चेहरा म्हणजे एक डिस्प्ले आहे. काय आहे? मोबाईलचा डिस्प्ले आहे. मग कधी कधी प्रत्येक गोष्ट डिस्प्लेवर दिसत नाही, पण कधी कधी असं असतं, कुणाकुणाचे डिस्प्ले असे असतात की मेमरीमध्ये काय काय भरलेलं आहे ते सगळं डिस्प्लेवर दिसतं. आज काय घडलं घरी, <laughs> काही चिंता असेल, काही वादविवाद झाले होतं ना, प्रत्येकाच्याच घरी होत असतं, चालतच असतं नाही का? आणि मग घरी काही झाल्यानंतर, वातावरण बिघडल्यानंतर ते आपल्या चेहऱ्यावर दिसत असतं. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये चिंता ही असतेच. चिंता नाही असा माणूसच जन्माला आला नाही. पण चिंता करावी कशाची, कशा कशाची चिंता करावी याचाही विचार केला पाहिजे. काही काही लोक रिकामी चिंता करतात, नको त्या गोष्टीची चिंता. आता काहींना खाण्याची चिंता असते, हा, काहींकडे असं असतं काय काय खावं याची चिंता असते, आणि काहींकडे आता सकाळी खाल्लं पण संध्याकाळी काय खावं याची सुद्धा चिंता असते. खाण्याची ही चिंता करतात लोक. एक वेळेला कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो असता एक बाबा भेटले. बाबा सतत नाराज दिसू लागले. मी बाबांना विचारलं, म्हटलं बाबा तुम्ही का नाराज असता? बाबांनी सांगितलं, शारदाताई काय म्हणाई म्हणे, मी आज माझ्या कोशागारात म्हणजे जिथे धन संपत्ती ठेवलेली आहे ना तिथे जाऊन मी पाहिलं, माझ्या लक्षात आलं म्हणे की माझ्या 10 पिढ्या बसून खातील एवढं धन माझ्याकडे आहे. 10 पिढ्या बसून खातील एवढं धन आहे. मग म्हणलं चिंता कशाची करत आहे? ते म्हणले मला चिंता आहे माझी 11वी पिढी काय खाईल. ही चिंता व्यर्थ आहे. आपली पुढची पिढी काय लंगडी पांगडी जन्माला येणार आहे का? आपण काय एवढी चिंता करावी त्यांची? पण संत महात्म्यांची जी चिंता होती ही संसारिक जीवाची चिंता आहे, ही तुमची आमची चिंता आहे. पण संतांची जी चिंता होती ती चिंता अशी नव्हती. संतांची चिंता ही जगत उद्धारासाठी होती. या जगाचं कल्याण कशाने होईल? बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. जगाचा कळवळा येतोय संतांना, म्हणून ही एकच चिंता संतांच्या अंतकरणामध्ये आहे. व्यासजींना जेव्हा विचारतात नारदजी की व्यासजी अहो तुमच्या अंतःकरणामध्ये कशाची चिंता आहे? त्यावेळेला व्यासजी सांगतात की नारद अहो मी अनेक शास्त्रग्रंथ लिहिलेत, पण कुठेतरी माझं काहीतरी काम अपूर्ण राहिलंय असं मला वाटतंय, समाधान लाभत नाहीये. नारदाने सांगितलं म्हणे तुम्ही अनेक शास्त्र लिहिले, महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, पण महाभारत हे नीतिशास्त्र आहे, महाभारतामध्ये नीती सांगितलेली आहे. मग समाधान हे नीतीने मिळत नसतं, तर समाधान हे प्रीतीने मिळत असतं. तुम्ही असं काहीतरी लिखाण करा म्हणे की ज्याच्याने तुम्हाला समाधान मिळेल. मग व्यासांनी नारदांना विचारलं म्हणे नारदजी तुम्ही का एवढे समाधानी असता? त्यावेळेस नारदजी आपल्या समाधानाचं कारण सांगतायत. नारदजी सांगतायत की मी सतत भगवान परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन ऐकतोय, सतत भगवंताचं चिंतन ऐकतोय, म्हणून मी सतत समाधानी आहे. मग आपल्या पूर्वजन्माची कथा नारदजी वेदव्यासांना सांगतायत की मागच्या जन्मामध्ये मी एका दाशीचा पुत्र होतो, दाशी पुत्र होतो, माझं नाव रामदास होतं आणि माझी आई त्या ठिकाणी एका ब्राह्मणाच्या घरी दाशी म्हणून कार्य करत होती, काम करत होती आणि मीही आईसोबत जायचो. एक दिवसाचा प्रसंग की काही साधू महात्मे त्या ठिकाणी चातुर्मासासाठी आले आणि ते साधू सतत त्या ठिकाणी सत्संग करायचे, मी तो सत्संग श्रवण करायचो. मला एवढी आवड लागली म्हणतात, कारण सत्संगाची एकदा का आवड लागली ना की मग ते सुद्धा एक प्रकारचं व्यसन आहे. व्यसन जसं पुरुष मंडळ व्यसन करतात ना, असं म्हणतात की जे लोक तंबाखू खातात त्यांना तंबाखू जर नसली एखाद दिवशी तर त्यांचं पोटच फुगतं म्हणतात. आता मला काही अनुभव नाही पण ऐकलंय. आता इथं बसलेल्या बाबांपैकी कुणीच तंबाखू खात नसेल तो भाग वेगळा. हे बाबा लोक म्हणतील आम्ही आजच येऊन बसलो तर हिनं आणलं का आमच्यावरच? <laughs> असं काही नाही, मी उदाहरण सांगते. असं म्हणतात तंबाखू जर नसेल तर त्यांना करमत नाही, काहीतरी हरवल्यासारखं होतं किंवा पोट फुगतं. अगदी एखाद वेळेला आपल्याला जर सत्संगाची, भजन ऐकायची, चिंतन ऐकायची जर सवय झाली, ते जर व्यसन लागलं ना तर त्याच्याशिवाय सुद्धा आपल्याला करमत नाही. आता कधी कधी आम्हालाही असं होतं, कार्यक्रमाच्या पिरियडला फुल कार्यक्रम असतात आणि कधी कार्यक्रम जर नसले ना मग आम्हाला सुद्धा करमत नाही.
हे एक प्रकारचं व्यसन आहे. रोज त्या ठिकाणी एका गावाला जायचं, काहीतरी बोलायचं, बडबड करायची, आपलं नारळ घ्यायचं, गाडीत बसायचं, घरी यायचं, हे रोजचं समाधान आहे. मग कधी कधी जर घरी जर आम्हाला करमलं नाही ना, मग आम्ही काय करतो माहिती आहे, घरच्या घरीच एकमेकांना बुक्का लावतो, नारळ देतो आणि मग त्या ठिकाणी समाधानला. हे एक प्रकारचं व्यसन आहे, सांगते मी तुम्हाला. नारदजी सांगतायत की मला जेव्हा ते चिंतन ऐकण्याची सवय झाली आणि ज्या वेळेला चातुर्मास संपूर्ण ते साधू महात्मा निघाले ना, तर तेव्हा नारदजी सांगतात की मीही त्यांच्या पाठीमागेच निघालो. पण साधूंनी सांगितलं, नारदा रामदास, अरे तुझी म्हातारी आई आहे, तुझ्या आईने तुला लहानाचं मोठं केलंय ना, तर तुझं आता कर्तव्य आहे की तू मोठा झाल्याच्या नंतर तूही तुझ्या आईचा सांभाळ केला पाहिजेस. जे की प्रत्येक मुलाचं हे कर्तव्य असतं की आई वडील वयस्कर झाल्याच्या नंतर आपण मुलाप्रमाणे त्यांचा सांभाळ केला पाहिजे. मग ते साधू महात्मा निघून जातात, पण जात असताना नारदांना एक मंत्र दिला की नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नम संकर्षणाय च. सुंदर असणारा हा नाम महामंत्र ज्याला म्हटलेला आहे तो मंत्र नारदांना दिला आणि सतत त्या मंत्राचा जाप करतायत. आणि एक दिवसाचा प्रसंग, आई आता म्हातारी झाली होती. एक दिवस रात्रीच्या वेळी गायीची धार काढायला गेली असता एका सर्पावर तिचा पाय पडला आणि सर्पदंशाने ती आई त्या ठिकाणी मरण पावली. नारदजी सांगतायत की जेव्हा माझी आई मेली ना तेव्हा मला खूप दुःख झालं, मी खूप रडलो, कारण आईशिवाय या जगात माझं दुसरं कोणीच नव्हतं. आणि जगामध्ये आईसारखं निस्वार्थ प्रेम मुलावर कोणीच करत नाही. इतरत्रही प्रेम मिळेल आपल्याला, पण त्या प्रेमामध्ये काहीतरी स्वार्थ दडलेला असतो. पण आईचं प्रेम असं असतं ना की त्याच्यामध्ये कसलाही स्वार्थ नाहीये. संतांनीही वर्णन केलंय, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती, करीला भावीन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भावीन प्रीती, ऐसी
जय हो.
कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.